नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज जिजामाता डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झाली आहे आणि शेतकरी मित्राला आहेत, आपण जाणून घेऊ. त्यांनी बघू शकता तीन म्हशी क्वालिटीच्या आपल्या टॉपच्या मोरा खरेदी केलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ कुठून आले आहेत. नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठून आले दादा?
राहू पिंपळगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
पुण्यावरून आले का?
हो.
तर आज किती म्हशी खरेदी केल्यात आपण?
तीन.
तीन केल्या. तर कोणाकडे आले होते आपण?
शकील भाई.
शकील भाईकडे आले होते का? तर आता या सर्व म्हशी आपण ज्या आहेत त्या ताज्या केल्यात का भाकड खरेदी केल्या?
बाकड खरेदी केल्या, 4-4 5-5 महिन्याच्या.
4-4 5-5 महिन्याचा. तर एकंदरीत रेट काय झालाय म्हशीचा?
हिचा रेट 95,000च्या भावाने घेतला.
95,000च्या भावाने म्हशी घेतल्या आहेत. किती किती महिन्यात भाऊ का बनत?
ती 5 महिने, 4 महिन्याची.
हा.
ती 5.5 महिन्याची, 4 महिन्याची आणि ती 5.5 महिन्याची.
4, 4.5, 5 महिन्याच्या सरासरी आहेत ॲव्हरेज. तर कसं काय वाटलं बाजार वगैरे आपला?
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. याच्यापूर्वी गेले का बाजारात पुढं?
हा, काष्टीच्या बाजारामध्ये जातो आम्ही.
जात असता कंटिन्यू. आता इथं आले घोडेगावला. चांगला आहे बाजार?
इथं बाजार चांगला आहे.
म्हशी बघायला भेटल्या. किती म्हशी बघितल्या आपण जवळजवळ?
साधारणतः आम्ही 100-125 म्हैस बघितल्या.
त्याच्यातून आपण हे तीन पास केल्यात. मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे शकील भाईकडं शेतकरी आले होते. व्यवहार कसा वाटला दादा?
शकील भाईंचा व्यवहार व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे ना? आपल्याकडे गोठ्यावर किती म्हशी आहेत पहिल्या?
आता आमच्याकडे 7 होत्या.
हा.
त्यातल्या 3 दिलेले आहेत, आपल्याकडे 4 राहिले आणि आता ह्या 3.
या तीन दिल्या. चालतंय. तुम्ही वैयक्तिक एकट्यानेच खरेदी केल्या का?
वैयक्तिक एकट्याने खरेदी केलं.
चालतंय, धन्यवाद.
केल्या का? हो, 3.
तीन म्हशी खरेदी केल्यात. बघू शकता मित्रांनो, पुण्यातील शेतकरी आहेत. एक नंबर अशा क्वालिटीच्या म्हशी त्यांनी भाकड म्हशी टॉपच्या मोर आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून शकील भाई जिजामाता डेअरी फार्मवरून खरेदी केले आहेत. तर तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर देतो, तुम्ही नक्की येऊन खरेदी करा. तर मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आता जिजामाता डेअरी फार्मचीच गाडी आपल्या शेतकऱ्याला सोडायला चाललेली आहे आता घरपोच. या संपूर्ण म्हशी आपल्या ह्याच गाडीत भरून आता घरी जाणार आहे.
505 का?
तर ही गाडी आपली जिजामाता डेअरी फार्मची. आता या संपूर्ण या तिन्ही म्हशी ज्या इथं बांधल्या होत्या, आता त्या सोडायला चाललेली.